दरम्यान सर्वच उमेदवार आता प्रचाराला उतरलेले आहेत. महेश सावंतांनी मॉर्निंग प्रचार केलाय. अमित ठाकरेंना राजकारणातलं काय कळतं असा खोचक सवाल महेश सावंतांनी विचारलेला आहे. Mahesh Sawant यांनी अमित ठाकरेंना टोला लगावलाय, कारण आता सध्या माहीम मतदारसंघात तिरंगी लढत आहे, ती म्हणजे Amit Thackeray विरुद्ध सदा सरवणकर विरुद्ध Mahesh Sawant. त्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षातील जे जे उमेदवार आहेत ते आता आपल्या प्रचाराला सुरुवात करताना दिसत आहेत आणि प्रचारासाठी सर्वसामान्यांपर्यंत, सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचताना दिसतायत, संवाद साधताना दिसतायत.
राजसाहेबांची स्टेटमेंटला उत्तर देण्या इतका मी काही मोठा नाही. हे उत्तर आमचे, मी मगाशी सांगितलं, मला प्रवक्ते आहेत.
अशी सेम अमित ठाकरे यांच्याकडून पण करण्यात आली आहे ही गोष्ट.
अमित ठाकरेला काय कळते काय राजकारणातलं? त्यामुळे त्या प्रश्नाकडे आणि त्या उत्तराकडे ते काय बोलतात तो त्यांच्याप्रमाणे बालिश आहे, तो काही बोलू शकतो.
12 वर्ष राजकारणात.
अरे तो 12 का आम्ही बोलू, त्याला जन्म झाल्यापासून तो राजकारणात आहे, कारण जन्म त्याचा राजकारणात झालाय, राजकारणाच्या घराण्यात झाला.